Audio Jungle. Audio Jungle.
आज फुलगाव ग्रामपंचायतचे सरपंच हे अ, श्याम फुलगावकर हे उपोषणासाठी बसले ग्रामपंचायतच्या आवारातच.
श्याम फुलगावकर.
आणि असं कोणतं कारण आहे की सर तुम्हाला ग्रामपंचायतच्या आवारातच, कारण की या गावाचे प्रथम नागरिक तुम्ही आहेत आणि तुम्हाला या ग्रामपंचायतच्या आवारात सरपंच म्हणून एक प्रथम नागरिक आणि तुम्ही उपोषणाला बसले, तर काय ग्रामपंचायतचा विकास होत नाही गावाच्या, का अंतर्गत ऑफिशियल काही कामांमधून तुमचा विकास खोडवलेला आहे, याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
हो
अगोदर सर्वात अगोदर तुमचं नाव सर.
सर, माझं नाव श्याम सुरेश फुलगावकर. मी नोव्हेंबर दोन हजार तेवीसला लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेलो आहे.
ओके.
आणि सरपंच झाल्यानंतर सर्वप्रथम मी गावाचा अभ्यास, म्हणजे मी स्थानिक असल्यामुळे मला इथल्या अडचणी माहिती होत्या. इथे सर्वात मोठी पाण्याची समस्या होती आणि सर्वात प्रथम मी पाण्याच्या समस्येवरती निर्णय घेतला.
हम्म.
ग्रामसभेमध्ये ठराव घेतले आणि ठराव घेतल्यानंतर ग्रामसभेमध्ये तराफा मोटर खरेदी करण्याचा विषय झाला आणि गावाचा प्र जो पाण्याचा प्रश्न होता तो सोडवला.
हम्म.
त्याच्यानंतर इतर कामांसाठी आम्ही ज्या पद्धतीने काम सुरू केली तर तिथं कुठेतरी राजकीय द्वंद्व सुरू झालं, कुठेतरी विरोध सुरू झाले आणि पडद्याच्या मागणं राजकीय लोक आमच्या ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करायला लागले. माझी सर्वात प्रथम अडचण होती की जे पाणी पुरवठ्यासाठी आम्ही तराफा मोटर खरेदी केली तर त्याचं टी एस आणि एम बी रितसर झाल्यावर सुद्धा त्याचा आजपर्यंत पेमेंट अदा झाला नाही. मूळ म्हणजे आमचा मूळ सजा असलेले ग्रामसेवक जितेंद्र कडेखाये यांचा पदभार काढून घेण्यात आला आणि आचारसंहितेत तो पदभार काढून घेण्यात आला. त्यात नियमबाह्य पद्धतीनं पदभार काढण्यात आला. आम्हाला अतिरिक्त ग्रामसेवक देण्यात आले. आम्ही दुसरे ग्रामसेवकी रुजू करून घेतला. मी
अतिरिक्त ग्रामसेवक हे आठवड्यातून किती दिवस येतात?
आठवड्यातनं बघा, त्यांचा नियम असा असतो की त्यांचा मूळ सजा असलेल्या गावाला पहिलं प्राधान्य त्यांचं असतं.
ओके.
मग त्यांच्या मूळ सजा असलेल्या गावाला ते प्राधान्य देतात, तिथले कामकाज आटपतात आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे असलेला वेळ जो असतो तो अतिरिक्त गावाला देतात. मग त्यांच्या प्रशासकीय मिटिंगा असतात, त्यांचा त्याच्यात वेळ जातो. म्हणजे मोठ्या मुश्किलने आमच्या गावाला एखादा दिवस दिला तर दिला. दोन दिवसात दोन दिवस दोन दिवसाचं त्यांचा प्रोटोकॉल असतो, पण मोठ्या मुश्किलने ते एक दिवस देतात.
मग एका दिवसात ते काम आटोपतात का?
एका दिवसात आल्यावर सुद्धा ते दुपारपर्यंत काम करतात, निघून जातात. एक चार महिन्यामध्ये आत्तापर्यंत माझ्यापर्यंत चार आदेश आहेत ग्रामसेवक बदलीचे. म्हणजे मी पहिला ग्राम सरपंच आहे की माझ्या आठ नऊ महिन्याच्या कारकिर्दीमध्ये ग्रामसेवक बदलण्यात आले. का बदलण्यात आले? विकास कामं होत नाही आहे. प्रत्येक वेळेस कुठेतरी राजकीय दबाव असतो आणि या सर्व राजकीय दबावामध्ये कुठेतरी प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती दडपण येत आहे. प्रत्येक ग्रामसेवक येतो तो फक्त एक प्रोटोकॉल म्हणून येतो, इथं काहीतरी सह्यांचे दाखल्यांचे कर्मचाऱ्यांचे पगार काढतो आणि निघून जातो. पण सर आमच्या ग्रामसेवक झालेले ठराव ठरावाप्रमाणे प्रमा बनवणे ग्रामपंचायतला बंधनकारक असतं. मग प्रमा बनवण्याचं काम कोण करणार? ग्रामसेवकच करणार. पी एस साडे प्रकरण कोण पाठवणार? ग्रामसेवकच करणार. मग हे प्रशासकीय कामं सर्व थांबवले. म्हणजे याच्या मागे कुठेतरी राजकीय द्वंद्व आहे, कोणीतरी राजकीय व्यक्ती आहे जो वारंवार आमच्या ग्रामपंचायतच्या कारभारात हस्तक्षेप करतोय आणि राजकीय दबाव टाकल्यामुळे वारंवार आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक बदलण्यात येत आहे आणि प्रत्येक ग्रामसेवक अतिरिक्त आलेला असमर्थता दाखवतो पेमेंट अदा करण्यासाठी, पी एस बनवण्यासाठी, प्रमा पाठवण्यासाठी. मग हा एक का कशामुळे होत आहे? मी माननीय गटविकास अधिकाऱ्यांना स प्रत्यक्ष जाऊन माझे ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील आणि मी स्वतः बऱ्याच वेळा ग्राम गटविकास अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो, त्यांना सर्व अवगत करून दिलं. तर ते प्रत्येक वेळेला आम्हाला काहीतरी गोल गोल उत्तर देऊन परत पाठवतात. तुमच्यासाठी आम्ही अतिरिक्त ग्रामसेवक दिला आहे, प्रत्येक वेळेला अतिरिक्त ग्रामसेवक देत आहे, मग का कशासाठी देता अतिरिक्त? मूळ सजा असलेला ग्रामसेवक किंवा कायमस्वरूपी ग्रामसेवक का दिला जात नाही आम्हाला? त्याच्या मागचं कारण ते स्पष्ट करत नाही आहे.
अच्छा, म्हणजे कायमस्वरूपी ग्रामसेवक अजून दिलेला नाही.
आमच्या गावाची लोकसंख्या पाच हजाराच्या जवळपास आहे सर, आणि पाच हजार लोकसंख्या असलेल्या गावाला कायमस्वरूपी ग्रामसेवक असणं हे अनिवार्य आहे. इथलं इथलं कारभार, इथलं सर्व कामं जे आहेत ती पेंडिंग पडली आहे.
त्याच्यात आदर्श गाव आहे तुमचा.
लोकांना दाखले मिळत नाही आहे, लोकांचे मृत्यू दाखले पेंडिंग आहे, लोकांचे जन्म दाखल्यांचे ऑर्डर आलेले आहेत त्या पेंडिंग आहेत, तहसीलदारांनी आदेश दिलेले ते पेंडिंग आहे. इथं प्रमा आहे, प्रमा विकास कामांच्या प्रमा जे कृती आराखडे असतात आमचे चौदा पंधरा वित्ताचे कृती आराखड्याप्रमाणे काम करणं आम्हाला अनिवार्य असतं. हां, आज कृती आराखडे आमचे बनवून असून त्याचे प्रमा जात नाही आहे. विकास कामं कसे होतील? पैसे पडून असून कामं होत नाही आहे. सरपंचाचं काम असतं मासिक मिटिंगला आणि ग्रामसभेला ठरावाची अंमलबजावणी करणं, आणि त्यांना
ही तुमची दखल अ, प्रशासनापर्यंत घेतली गेली का उपोषणाची? आजचा कितवा दिवस आहे तुमचा?
आज माझा चौथा दिवस आहे आणि आजपर्यंत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्याची कोणतीही दखल घेतली नाही आहे.
कोणी आले?
आमच्या गावातले काही प्रतिनिधी गट विकास अधिकाऱ्यांना जाऊन समक्ष जाऊन भेटून आले तर ते त्या लोकांना सांगतात मी सरपंचावर गुन्हा दाखल करू शकतो. म्हणजे न्याय मागण्यासाठी जो व्यक्ती बसलेला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची गटविकास अधिकारी अप्रत्यक्षपणे धमकी देत आहेत. ही कितपत योग्य आहे?
याच्यानंतरच्या ॲक्शन काय राहील तुमचे? जर का त्यांनी तुमच्या या उपोषणाला बसले, तुम्ही ज्या मागण्या आहेत तुमच्या त्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर अ, पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
हां हां मी आता उपोषणाला बसलो आहे आणि त्यांनी तत्काळ जर दखल नाही घेतली तर माझं उपोषणाचं रूपांतर मी आमरण उपोषणात करणार आहे. मी आता सध्या पाणी पितो आहे, पण मी पाण्याचाही त्याग करणार आहे आणि माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे हेच माझं सर्वात पहिलं प्राधान्य आहे. आणि जो राजकीय हस्तक्षेप आहे, वारंवार राजकीय लोक जे हस्तक्षेप करतात विकास कामांमध्ये, तो थांबला पाहिजे. गट विकास अधिकारी यांनी किंवा ग्रामसेवक यांनी पेमेंट का अदा होत नाही, पेमेंट प्रमा का बनत नाही याचं लेखी स्वरूपात जाहीर करावं की त्याच्या मागचं कारण काय. मी तर स्पष्ट सांगतो की माझ्या जर ग्रामसभेमध्ये मंजुरी झाली आहे, मासिक मिटिंगला मंजुरी झाली आहे की विकास कामाचं प्रमा बनवणे, कृती आराखडा जे पंधराचा कृती आराखडा आहे त्याचे प्रमा बनवून टी एससाठी प्रकरण पाठवणे, ते काम कोण करेल? सरपंच तर नाही करणार ना, ग्रामसेवक करणार.
नाही, ग्रामसेवक करा.
मग याचे काम हे कामं बी डी ओने करून द्यावी जर ते आमच्या तक्रारीकडे दक्ष दक्ष देत लक्ष देत नाही आहे तर. मी ज्या काय माझ्या मागण्या आहेत आतापर्यंत मी ज्या त्या मागण्या आता दाखवल्या आहेत किंवा ह्या माझ्या बॅनरवरती आहे की ग्रामविकास थांबून गावाच्या मागण्या केल्या जातो अहमद किंवा राजकीय षडयंत्र तसेच अधिकाऱ्यांचा सहभाग, तर मी आपल्या चॅनलमार्फत G N news मार्फत मी आपल्याला विनंती करतो की आपण माझी मागणी प्रशासनाला आणि संपूर्ण अधिकाऱ्यापर्यंत पोहोचावी, संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचावी आणि आमच्या गावाचा विकास होण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, एवढीच मी मागणी करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.